नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. बारवाड येथील अष्टविनायक संस्थेची सभा खेळीमेळीत. बारवाड येथील अष्टविनायक कोऑप क्रेडिट सोसायटीची नववी वार्षिक सर्वसाधारण सभा संघाचे व्हाईस चेअरमन मारुती कोणे यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. प्रारंभी सेक्रेटरी सचिन हणबर यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. त्यानंतर अहवाल सालात मयत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहण्यात आली. सभेचे विषय वाचन, नफा तोटा ताळेबंद पत्रकाचे वाचन सेक्रेटरी सचिन हणबर यांनी केले. तर अहवाल वाचन करताना चेअरमन राजेंद्र निगवे म्हणाले की, तुम्ही सर्व सभासद व ठेवीदारांनी संस्थेवर ठेवलेला विश्वास, संचालक मंडळाचा पारदर्शी कारभार तसेच सेवकवर्गाची कार्यतत्परता यामुळे संस्था नऊ वर्षात प्रगतीकडे वाटचाल करत आहे. अहवाल सालात चारशे एकोणचाळीस सभासद असून शेअर भांडवल चार लाख अडतीस हजार एकशे पन्नास रुपये, निधी चौतीस लाख बत्तीस हजार सातशे त्र्याण्णव रुपये, ठेवी एक कोटी तीस लाख तेहतीस हजार रु सातशे शेहेचाळीस रुपये, कर्जे एक कोटी बारा लाख तेहतीस हजार पाचशे सदतीस रुपये इतके असून संस्थेस नऊ लाख बत्तीस हजार एकशे पंच्याऐंशी रुपये नफा झाल्याचे सांगितले.
यामध्ये खालील
यानंतर विविध क्षेत्रात निवड झालेल्या व दहावीमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना व वेळेत कर्ज भरलेल्या सभासदांना भेटवस्तू देऊन गौरविण्यात आले.
भाग घेतो. कामकाजाचा ताळेबंद व नफा तोटा पत्रकास स्वीकार करून मंजुरी घेतलेली आहे.
यावेळी संस्थापक नितीन कमते, संचालक अभय निर्वाणे, ज्योतिराम मगदू सुतार, शिरीष कमते, अरुण कोणे, सतीश कमते, राजशेखर पाटील, यशवंत जाधव, शोभा शिंत्रे, सुनीता निर्वाणे, रणजित देसाई, दत्तात्रय पाटील, सुदर्शन निर्वाणे यांच्यासह सल्लागार, सभासद, ठेवीदार व सेवकवर्ग उपस्थित होते.
सन दोन हजार तेवीस चोवीस सालाच्या ऑडिट रिपोर्टला मंजुरी घेतली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस सालाचे सभासदांनी घेतले. सन दोन हजार तेवीस चोवीस सालात जादा झालेल्या खर्चास मंजुरी घेतली. सन संचालक मंडळावर पाच तयार करण्यास मंजुरी घेतलेली आहे.
शेवटी रंगराव शिंत्रे यांनी आभार मानले.
संस्थेचा वाटा दुरुस्ती करून मंजुरी घेतलेली आहे.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
इतर सहकारी संस्थावर सहकार्य करणे यामध्ये सभासद होण्यासाठी घेतलेली आहे.
धन्यवाद.
ठेव व कर्जाबाबत नियम तयार केलेला आहे.
विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बनणे, बारवाड.
नवीन अहवाल सभासद करून घेणे व कमी करणे याबाबत ठराव मंजूर केलेला आहे. सन ते तेवीस चोवीस सालात संचालक मंडळाने शिफारस केलेल्या अंदाजपत्रकास पण मंजुरी घेतलेली आहे. सन तेवीस चोवीस पंचवीस सालात हिशोब तपासण्यासाठी लेखापरीक्षक नेमणूक केलेली होती. संस्थेच्या आर्थिक वर्षात अखेरीस एकूण भाग भांडवल म्हणून चार लाख अडतीस हजार एकशे पन्नास इतके आहे. आर्थिक वर्षाच्या अखेरीस राखीव निधी म्हणून चौतीस लाख बत्तीस हजार सातशे त्र्याण्णव रुपये इतके आहे. दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस सालात आर्थिक वर्षाच्या अखेरीस संस्थेच्या ठेवी रुपये एक कोटी तीस लाख तेहतीस हजार सातशे शेहेचाळीस इतके आहे. यामध्ये सुमारे पंधरा लाख इतकी वाढ झालेली आहे. एकतीस तीन दोन हजार पंचवीस आर्थिक वर्षाच्या अखेरीस संस्थेचे कर्जे रुपये एक कोटी बारा लाख तेहतीस हजार पाचशे सदतीस इतके आहे. दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस आर्थिक वर्षाच्या अखेरीस संस्थेचे विविध संस्थांमध्ये ठेवी स्वरूपात पस्तीस लाख रुपये इतके आहे व चालू व सेव्हिंग खात्यावर तेहतीस लाख शहात्तर हजार सहाशे सत्तावन्न रुपये इतके आहे. नऊ लाख बत्तीस हजार एकशे पंच्याऐंशी इतका आहे. रिपोर्टला मंजुरी देणे.
मंजुरी देणे. सभासद परिचित बँकेने आता इथं जर बघितलं तर सर्वात टॉपर काम आपल्या विद्यार्थिनींनी केलेलं आहे. त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आज आपण नवी वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित राहिला, सर्वांनी हजेरी लावली. आजपर्यंत प्रत्येकाने आपापल्या परीनं आपल्या संस्थेला सहकार्य केलेलं आहे. मग कर्ज घेणं असो, परतफेड करणं असो, मिटिंगला हजर राहणं असो.
वार्षिक सभा आज दिनांक एकवीस नऊ पंचवीस रोजी दुपारी तीनच्या विचार करण्यासाठी आयोजित करते. या ठिकाणी सभाध्यक्षाची निवड ऑलरेडी आपण केलेली आहे. मागील सभेचे ते कायम करून घेऊया. त्यानंतर दिनांक एकतीस तीन पंचवीस अखेर संपलेल्या वर्षातील संस्थेच्या कामकाज ताळेबंद व नफा तोटा पत्रक स्वीकारणे व मंजूर करणे. त्यानंतर सन चोवीस पंचवीस सालच्या ऑडिट रिपोर्टला मंजुरी देणे. त्यानंतर सन चोवीस पंचवीस सालातील नफा विभागण्यास मंजुरी देणे. त्यानंतर सन चोवीस पंचवीस सालातील जादा झालेल्या खर्चास मंजुरी देणे. संचालक मंडळ व स्टाफ याबाबत नियम तयार करणे. संस्थेचा बॉयला काही दुरुस्ती असतील तर त्या करण्याबाबत हा विषय घेण्यात आहे. इतर सहकारी संस्था व सहकारी बँका यामध्ये सभासद होण्यास मंजुरी देणे. हे व कर्जाबाबत नियम तयार करणे. नवीन अ वर्ग काही नवीन घ्यायचे असेल तर त्या ठिकाणी करून घेणे व कमी करण्याबाबत विषय घेण्यात आहे. त्यानंतर सन दोन हजार पंचवीस सालात संचालक मंडळाने केलेल्या शिफारस अंदाजपत्रकास मंजुरी देणे. सन पंचवीस सालातील हिशोब तपासणीच्या लेखा परीक्षकांची नेमणूक नेमणूक करणे. तर या ठिकाणी रेग्युलर आम्ही आमचे वनवाडे सर आहेत, त्यांना या ठिकाणी नेमणूक करतोय. त्या ठिकाणी आपली वनवाशी मी ग्राह्य देऊ. त्यानंतर मध्य माननीय अध्यक्षांच्या परवानगी ऐनवेळी येणाऱ्या विषयावर चर्चा करणे.